नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
ना धर्म मानला, जगला माणसकीवर. हो, पुन्हा जन्म घ्याशी इच्छा.
आदरणीय मम्मीजी चौगुले साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके संजय भाऊ यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाप्रित्यर्थ या ठिकाणी असंख्य महिला, असंख्य भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत. त्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आपण आता केक कटिंग करत आहोत. मी विनंती करेन की आपण या ठिकाणी केकला सुरुवात करावी. अभयजी मोडे, आपलं देखील स्वागत. रोहितजी जोशी, आपलं देखील स्वागत. राकेशजी, सर्व आपण या सर्व
You. Happy birthday to Sanjay Dada, happy birthday to you. Bar bar दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. या ठिकाणी केक या ठिकाणी आपल्या सर्वांनी साक्षीने या ठिकाणी कटिंग करण्यात आलेला आहे.
Happy birthday to you.
ओहो.
Happy birthday to you.
आहा.
Happy birthday to Happy birthday to you.
Sanjay भाऊ.
आजच्या वतीने सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. आज या ठिकाणी संजयजी भोसले साहेबांच्या वतीने सर्वच भोसले साहेबांचा हार्दिक हार्दिक आभार. पुन्हा एकदा मम्मीजी चौगुले साहेबांचा हार्दिक आभार. रोहित जोशी आपले देखील
दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं ऐसे ही नाम लूं मैं किसका.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या या ठिकाणी संजय भाऊचं या ठिकाणी आपण त्यांना शुभेच्छा देत आहोत.
नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू.
Happy birthday to you.
महिलांचा या ठिकाणी पारंपरिक फॅशन शो आपण या मंचावरती घेणार आहोत. सर्वांनी रेडी राहायचंय. एक गाणं होईल, या एका गाण्यानंतर आपण लगेच फॅशन शो आपण सुरुवात करणार आहोत.
केला करून जीवाचे रान, साहेबांचा तो धाडस पाहून झाले सारे अजब. सेवक होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा नंदिगे साहेब, होता ठाण्याचा.
मित्र परिवारातर्फे या ठिकाणी संजय भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत.
थोर जनांचा दिन दुबळ्यांचा ठाण्याचा दैवत होता, समाजासाठी लढला राजा त्यासाठी.
मित्र परिवार आहे, त्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो.
पुन्हा जन्म घ्या साहेब तुम्ही,
Thank you so much.
होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा नंदिगे साहेब, ठाण्या वाघ आमचा नंदिगे साहेब, होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा नंदिगे साहेब.
पहिला जागा मोठी होती, आता जागा छोटी झालेली आहे कारण महिलांची संख्या जास्त आहे. एकदा विनंती करतो की स्टेजवर घ्यायचं की खाली घ्यायचं? मराठी, हिंदी, हिंदी. हा, तो हात बडा करो ना जरा. अरे हात खाली का केले? हात वरती करा. एक, दोन, तीन. तुम्ही या साईडला या. कारण ही जागा थोडीशी क्लिअर करायची. हा, जसं चालतं चालेल. चालू करा, किक मारा. जय लाल लगेच सेल. आमच्या सर्वांचे लाडकं व्यक्तिमत्व निलेशभाई बानकले यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांच्या सर्व मित्र परिवाराचं मनापासून हार्दिक स्वागत. या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद होत आहे की संजय भाऊचे मित्र परिवारापैकी असलेले संजय भाऊ बोलले, चला लवकर या. मामा तर पहिलाच वॉक करणार आहे, मामी तयारच आहे. मामा मामीचं स्पेशल या ठिकाणी परफॉर्मन्स होणार आहे. हातात हात घालून या
संजय भोसले हे एक व्यावसायिक आणि एक चांगले व्यापार करणारे व्यक्तिमत्व आहे आणि याच्यामध्ये आज त्यांचा वाढदिवस आहे. महाराष्ट्र निर्माण सेना आणि ऐरोलीतले तमाम नागरिक हे सगळे संजय भोसले समाजसेवक म्हणून ओळखतात.
फॅशन शो मध्ये भाग घेतोय, भाजी आणून जायचं नाहीये. या मनीषा आहे ना, मनीषा मॅडम टॉप मॉडेल आपल्या ऐरोलीची मनीषा.
आणि समाजसेवक कसा असावा तर उदाहरण नाक्यावरती ते ऐरोली गावापर्यंत टॉपचा माणूस म्हणलं तर संजय भोसले.
प्रेम आणि कुणाचा न एक रुपया घेता ही व्यक्ती स्वतःच्या खिशातून कितीतरी वर्षापासून समाजसेवा करते आणि असंच जनतेला असं एकमेव युवा नेतृत्व म्हणजे संजय भोसले यांना परत एकदा आमच्या महाराष्ट्र सेनेकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आताच नुकताच परदेश दौरा करून आलेले आहेत. मामा, तुम्ही का हसता हो? मामीने घेऊन या ना. अरे लवकर या, एक झाल्या पैठण्यांसाठी पार्टिसिपेट आलेले आहेत, लवकर या. हा, हो, अरे वा, बघा स्पेशल गाणं यांच्यासाठी लावलेलं आहे, शबीदर एक सची. हा करा करा, बघा कोण राहिलं का. ओके, पॉज कर, स्टॉप कर, हेच गाणं राहून दे. हा, आता हेच गाणं राहील शबीदर. आकर्षक मानाची पैठणी, जोरदार टाळ्या. लकी ड्रॉचे हे विनर्स आहेत. जाऊ नका तुम्हाला, हो फोटो काढायचा नंतर. हो माऊली, जाऊ नका, फोटो काढायचा आहे. सुरेखा सूरज गायकवाड लकी ड्रॉचे हे स्पर्धक आहेत, विनर्स आहेत, जोरदार टाळ्या.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
उपाध्यायासाठी जोरदार टाळ्या. जणांचे एकत्र फोटो घ्या, मग या खाली जाऊन बसा. या पाच स्पर्धकांसाठी जरा जोरदार टाळ्या. Okay, thank you so much. आपण
सगळ्यात पहिल्यांदा माननीय श्री संजय सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आम्हाला इतका छान अनुभव मिळाला इथं येऊन, आम्हाला गायला मिळालं, आम्हाला तुम्ही गाण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद सर. दुसरी गोष्ट, अ- अचानकच आम्ही लकी ड्रॉ आणि हे अ, काय रॅम्प वॉक केला, म्हणजे अ, स्व उत्स्फूर्ततेनं केला आणि आम्हाला ऑडियन्सची पण खूप छान साथ मिळाली. Thank you. हा वेगळा अनुभव आम्हाला परत मिळाला इथे. आता उखाणा, हां येस. माझं नाव स्वाती रत्नपारखी, ऐरोलीमध्ये राहते. सिंगिंग आणि अँकरिंग दोन्हीही करते. तर आता एक पैठणी जिंकलीच आहे तर त्याच्याबद्दल एक उखाणा. रास खेळताना राधा कृष्णाचं हरवलं चित्त, रास खेळताना राधा कृष्णाचं हरवलं चित्त, वैभवरावांचं नाव घेते माननीय श्री संजय सरांच्या वाढदिवसाचं निमित्त.
महिलांचं पण खास आहे बघा, साड्या चॉईस केल्या लगेच आपापल्या.
त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅलो.
नाव घेते. महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, राहुलरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून. Thank you.
नऊ दिवस या दहा महिलांनी अहोरात्र सेवा दिली देवीसाठी, त्यांचा या ठिकाणी सन्मान. शॉल काढू नका, असू दे.
पाहिजे प्लीज. टाळ्या वाजवणार नाही, गिफ्ट मिळणार नाही. Okay, thank you so much. शब्द प्रेमाचे त्यांचे ऐकून घ्या. हा, तर त्यांना बोलू दे जरा.
आले डोंगरा पालखीला नाचील गुलाल उरवून.
मी संजय परशुराम भोसले. आजपर्यंत गेले दहा पंधरा वर्ष दहा बारा वर्षापासून मी इथे अ, समाजसेवेचं काम करत आलो आहे. इथे प्र बरेच प्रकारची समाजसेवा मी केलेली आहे. लोकांच्या हॉस्पिटलच्या बिलापासून तर शाळेची फीसपासून ॲम्ब्युलन्स पुरवणं फ्री ऑफ कॉस्ट असे बरेचसे कार्यक्रम मी राबवले आहेत. आणि आज कोविड काळात सुद्धा मी लोकांना मदत केली आहे. आज तुम्ही बघितलं असेल माझ्या वाढदिवसात तुम्हाला बरेच बरेच प्रमाणात तुम्हाला महिला व प्रचंड तुम्हाला अ, पुरुष पण बघायला भेटले असतील. आणि ही सर्व माझ्या कार समाजसेवेची पोचपावती आहे. याच्यापुढे मी काही बोलू शकत नाही.
पण आता इथून पुढे सुद्धा अनेक समस्या असतील तर त्या कशा तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे? येणारी नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा आहे, तुमच्यावरती अ- अतूट प्रेम करणारी अशी ही सगळी मंडळी आहे, काय सांगाल या संदर्भात?
हं. बघा, राजकारण हा भाग नंतरचा आहे. पहिले तर मी समाजसेवक आहे, मी समाजकारण करतो. जेव्हा इलेक्शन येईल, विषय राजकारण असेल, तेव्हा पब्लिकच तुम्हाला ती पोचपावती देऊन टाकेल नगरसेवक कोण होणार ते. मस्त.
हो.